नमस्कार कोल्हापूरकर, आज आपण आलेलो आहे मंगळवार पेठ येथे गुरुबल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा गुरुबल विहार हा सुंदर प्रोजेक्ट बघण्यासाठी. आपल्या या प्रोजेक्टचं लोकेशन आहे ते प्रॅक्टिस क्लबच्या समोर आणि बेलबागेच्या बॅक साईडला आहे. चला तर मग प्रॉपर्टी बघूया. आपल्या या प्रोजेक्टमध्ये दोन शॉप सुद्धा अवेलेबल आहेत. एक आहे तो 300 स्क्वेअर फीटचा आहे आणि दुसरा 247 स्क्वेअर फीटचा एरिया आहे. इथे आपली लिफ्ट आहे. हा आहे आपला 1 BHK flat. ही ते लिव्हिंग रूम आहे, त्याला लागूनच इकडे किचन दिलंय. किचन मधून ही तर मोठीच्या मोठी युटिलिटी बघायला मिळते. आणि ही आहे आपली पहिली बेडरूम. रूमला लागूनच ही गॅलरी दिली आहे आणि हा समोर सुंदर असा व्ह्यू आहे. 673 square feet saleable area असलेल्या ह्या फ्लॅटची स्टार्टिंग प्राइस आहे 33,65,000. या अपार्टमेंटमध्ये 2 BHK flat सुद्धा अवेलेबल आहेत आणि फक्त दोनच फ्लॅट शिल्लक आहेत आणि 1 BHK चे फक्त 5 फ्लॅट शिल्लक आहेत. विदिन मंथ तुम्हाला या फ्लॅटचं पझेशन सुद्धा मिळून जाईल. स्क्रीनवर बिल्डरचा नंबर दिलेला आहे, तर तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून ही प्रॉपर्टी व्हिजिट करू शकता आणि लवकरात लवकर तुमचा फ्लॅट बुक करू शकता. Thank you.